नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपल्या सगळ्यांचं आपल्या ऑर्गॅनिक कट्ट्यावर मनापासून स्वागत. मंडळी, आज आपण बघणार आहोत कॉंग्रेस गवतापासून कीडनाशक घरच्या घरी अगदी मोफत कसं बनवायचं ते. तर लगेचच ती कृती कशी आहे ते आपण बघूया. यासाठी आपल्याला एक किलो कॉंग्रेस गवत हे मुळासकट उपटून घ्यायचं आहे. उपटून घेत असताना ते चांगलं हिरवगार असावं याची काळजी घ्यायची, कारण त्याच्यातून आपल्याला जास्तीत जास्त अर्क हा काढता आला पाहिजे. त्यानंतर हे जे काही गवत आहे हे आपल्याला चांगलं बारीक चिरून घ्यायचं आहे, बारीक तुकडे त्याचे करून घ्यायचे आहेत. आणि हे जे गवत आहे हे आपल्याला दोन लिटर पाण्यामध्ये उकळत ठेवायचं आहे. आता उकळत असताना त्याची वाफ आपल्या चेहऱ्याला लागणार नाही याची पुरेपूर काळजी घ्यायची आहे. आता हे दोन लिटरचं एक लिटर होईपर्यंतच आपल्याला उकळत ठेवायचं आहे. तुम्ही जेवढं काही प्रमाण घेणार असाल, जर आपल्याला जास्त बनवायचं असेल किंवा मग याच्यापेक्षा कमी बनवायचं असेल, आपल्याला जेवढं बनवायचं आहे तर त्याच्यापेक्षा अर्ध होईपर्यंतच आपल्याला हे उकळत ठेवायचं आहे. उकळून झाल्यानंतर आपल्याला ते तसंच थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर कापडाच्या साहाय्याने ते गाळून घ्यायचं आहे आणि गाळल्यानंतर आपला हा जो काही अर्क आहे, कीटनाशक आहे, हे तयार होतं. आता याचं वापरायचं प्रमाण कसं आहे हे आपण बघू. आपल्याला दोन मिली प्रति लिटर पाणी या प्रमाणामध्ये घेऊन हे वापरायचं आहे. पण जर किडींचा प्रादुर्भाव हा जास्त वाटत असेल तर अशा वेळेस आपण पाच ते दहा मिली प्रति लिटर पाणी या प्रमाणामध्ये घेऊन देखील फवारणी करू शकतो. हे अगदी नैसर्गिक पद्धतीने बनवलं असल्यामुळे याचा पिकांवरती किंवा मातीवर कुठलाही साईड इफेक्ट होत नाही. आता हे जे काही कीटनाशक आहे हे मग फळवर्गीय पिकं असतील, डाळवर्गीय पिकं असतील, कडधान्य पिकं असतील, यावर येणाऱ्या ज्या काही अळीवर्गीय किडी आहे यांच्या व्यवस्थापनासाठी आपण हा कीटनाशक वापरू शकतो. मंडळी, आपण मार्केटमधून नेहमीच महागडी कीटकनाशकही विकत घेत असतो आणि एकेका फवारणीची किंमत ही साधारणपणे दोन तीन हजारापर्यंत सुद्धा जाते. त्यामुळे जर आपण हे कीड कीटनाशक या कॉंग्रेस गवतापासून हे कीटनाशक घरच्या घरी बनवलं तर अगदी मोफत आपली ही फवारणी होऊ शकते. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.